परंतु हा दौरा करण्याचं प्रयोजन काय आणि यातून साध्य काय होत आहे, उद्देश काय म्हणजे?
अ, माझ्यासारखे एक शिक्षक र- मंडळ तालुक्यामध्ये काम करतो, तळागाळात काम करतो, पर्यायाने आपण रत्नागिरी जिल्ह्यात कोकणात काम करतो विद्यार्थ्यांच्या प्राथमिक शिक्षणासाठी.
हो,
अ, आमचा असा अनुभव आहे की खेडेगावात तळागाळामध्ये टॅलेंट खूप आहे आणि आम्हाला त्यांना जे ज्ञान द्यायला हवं आहे ते ज्ञान जर अपडेट राहायला हवं असेल तर आम्ही शिक्षकांनी अपडेट राहणं जास्त गरजेचं आहे.
खरं आहे. वा.
गेले तीन वर्ष रत्नागिरी जिल्हा परिषद, अ, मला अभिमान आहे सांगायला की महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद आपली अशी आहे की जाणू विज्ञान अनुभव विज्ञान या उपक्रमाअंतर्गत अ, विज्ञानविषयक दृष्टिकोन वाढायला पाहिजे, विज्ञानविषयक त्यांचं ज्ञान सखोल व्हायला पाहिजे या हेतूने अ, इस्रो नासा संस्था भेट चाळणी परीक्षा म्हणून एक छान उपक्रम घेते आणि आम्ही जिल्ह्यातले सगळे शिक्षक आणि सगळी सिस्टम खूप मेहनत घेऊन मुलांची तयारी आपण करतो. वर्षाच्या अखेरीस कधीतरी त्यांच्या चाळणी परीक्षा होतात आणि जिल्ह्यामध्ये ज्या मुलांची निवड होईल त्या मुलांना इस्रो संस्था भेट द्यायला जातात आणि काही मुलं नासाला जातात.
मी असं विचारतो सर, हे आत्तापर्यंत किती वेळा झालं हे?
मागच्या हां हां आता हे तिसरं वर्ष आहे, म्हणजे ही संकल्पना महाराष्ट्रातली पहिली आहे,
बर, म्हणजे असंच अन्य कुठल्या जिल्ह्यात झालेलं नाही.
झालेलं नाही आणि नवीन कल्पना आहे ना.
बर,
तर आपल्याला अभिमान असा वाटला की आपली तळागाळातली मुलं ज्यांची निवड झाली ते इस्रोला भेटून आले.
हे तुम्ही तालुका पातळीवर पहिली परीक्षा घेता, केंद्रावर घेता,
पहिली केंद्र पातळीवर झाली, मग बीट पातळीवर होते, मग तालुक्याला होते, मग जिल्ह्याला होते.
मग तालुक्यात तुम्ही किती नंबर्स काढता
ते प्रत्येक वेळा जो क्रायटेरिया ठरेल त्याप्रमाणे असतं.
सांगा ना माहिती आम्हाला ती.
पूर्वी केंद्रातून दहा विद्यार्थी बीटला यायचे, बीटमधून दहा विद्यार्थी तालुक्याला यायचे आणि तालुक्यातले दहा विद्यार्थी आपण जिल्ह्याला न्यायचो.
ओके, हां,
जिल्ह्याला त्यांची मुलाखत व्हायची.
प्रत्येक तालुक्यातले गुणाने पुढे आलेले दहा विद्यार्थी.
दहा विद्यार्थी दहा विद्यार्थी होय, निकषानुसार, निकष पद्धतीचे वेगवेगळे होते.
ठीक आहे, हां हां, असू दे, हां,
ओके. जिल्ह्याला मात्र त्यांची मुलाखत व्हायची, त्यांचं प्रॅक्टिकल व्हायचं आणि त्यातला जो टॅलेंट असेल तो निवडून ती मुलं इस्रोला जायची.
बर,
एक विषय त्याच्यात असा होता, एक विषय त्याच्यात हां दहा मुलं, प्रत्येक तालुक्यातली दहा मुलं अशी नव्वद मुलं जिल्ह्याच्या परीक्षेला उपलब्ध व्हायची आणि त्यातली निवड होतील ती पुढे जायची.
ओके. असे प्रत्येक प्रत्येक तालुक्यातले दहा मुलं. ओके, हां, करेक्ट,
ओके. तर ती संख्या प्रत्येक वर्षी मागे पुढे होत असेल जिल्ह्याच्या नियोजनानुसार. एक विषय असा होता की ज्या विद्यार्थ्यांना आपण शिकवतो, ज्यांची तयारी करून घेतो आणि स्पर्धेला यशस्वी होईपर्यंत शिक्षकांना पाठीशी असतो, त्या शिकवणाऱ्या शिक्षकांना इस्रो म्हणजे काय माहिती नव्हतं कदाचित.
बर, बरोबर,
तर आम्हाला असं वाटलं की जे कोण इच्छुक असेल, जे या ग्रुपमध्ये येतील त्यांना ते माहिती व्हावं की जे अधिक प्रभावीपणे पुढे सांगू शकतील. नंबर एक.
वा,
नंबर दोन, आपल्याकडची मुलं इंजिनियर, डॉक्टर, वकील विविध क्षेत्रामध्ये पुढे प्रगती करतात, आपल्याला ते येतात, पण आपण गौरव करतो, अभिमान वाटतो.
नक्कीच,
पण आपल्या एरियातली मुलं शास्त्रज्ञ झालेत किंवा काही पालक आपल्या मुलांना शास्त्रज्ञ करू इच्छितात याचं प्रमाण खूप कमी आहे.
हो हो, खरंय.
तर मला असं वाटतं सुजाण पालकाला सुद्धा कदाचित आपला मुलगा मुलगी शास्त्रज्ञ म्हणून काय शिकायला पाहिजे, कुठल्या परीक्षा द्यायला पाहिजेत, काय काय अपॉर्च्युनिटी त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत, ते जर आपल्याला समजलं तर आपण समाजामध्ये ते करू शकू कदाचित, तर आपला खारीचा वाटा त्याच्यात असेल.
खरंय.
हा उद्देश घेऊन आम्ही हा दौरा आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये वीस अधिकारी आणि शिक्षक शिक्षिका मिळून वीस जणांनी आम्ही सहभाग घेतला.
वीस जणांना तुम्ही इस्रो दर्शन घडवलं असं म्हणूया आपण.
हां, इस इस्रो बघायला आपण कारणीभूत ठरलो असं म्हणून.
बरोबर. आता मला असं विचारायला आवडेल, ह्या वर्षी तुमची तालुक्यातून आपल्या तालुक्यातून इस्रोसाठी किती मुलांची निवड झालेली आहे?
ह्या वर्षी आत्ता मला कन्फर्म नाही सांगता येणार, माहिती माहिती घेऊन सांगेन मी तुम्हाला.
हां, अजून चालू आहे प्रक्रिया, प्रक्रिया सुरू आहे अजून. आणि माझ्या माहितीप्रमाणे तुमचे काही तालुक्यातले विद्यार्थी नासाकडे जाऊन झाले यू एसला,
हो, पहिल्या वर्षी आपल्याकडे प्रभूती गागरू म्हणून जी विद्यार्थिनी आहे, कोन्हवलीची विद्यार्थिनी आहे प्रभूती गागरू, की जिचे आईवडील शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी शेतमजूर या ह्याच्यात आहेत.
त्याविषयी जरा सांगा ना आम्हाला. हं. हं.
आणि त्या शिक्षकांनी नंतर मग तालुक्यातल्या शिक्षकांनी तिला सपोर्ट केला, जिल्ह्याला ती अव्वल ठरली आणि कोन्हवलीची एक खेडेगावातली मुलगी नासाला जाऊन नासा बघून आली.
हं. क्या बात है.
दुसऱ्या वेळेला आपल्याकडे कोबनाक म्हणून मुलगा आहे कळकवण्याचा, तोही आणि काय असतील, तर ही मुलं अतिशय सामान्य बहुजन वर्गातली सामान्य कुटुंबातली मुलं आहेत, पण या उपक्रमामुळे एकही रुपया खर्च न करता सगळा खर्च शासनाने करून, सगळा सपोर्ट शासनाने करून ती मुलं नासाला जाऊन आली.
हो, खरं आहे,
त्यांच्या आईवडिलांशी मी भो भेटलो, त्यांच्याशी खूप संवाद केला. म्हणजे या लोकांचे आभार कसे मानायचे याच्यासाठी सुद्धा शब्द कदाचित त्यांच्याकडे नाही आहेत.
खरोखर.
अशा कुटुंबातली मुलं नासाला जाऊन आली आणि त्याच्या काही काळाआधी ती सगळी मुलं इस्रोला जाऊन आली.
खूप छान, खूप छान, खूप छान.